आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
कानवडी खानापूर रस्त्याची दुरावस्था, आमदारांचं दुर्लक्ष. कानवडी ते खानापूर या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून गेल्या वीस वर्षापासून रस्त्याचं काम प्रलंबितच आहे. या दुरावस्थेमुळे स्थानिक नागरिक, प्रवासी आणि शाळकरी विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे.
ते कानवडी हे आठ दहा वर्ष झाले ह्या रस्त्याची दैना झालेली, लोकांना जाता येत नाही, येता येत नाही. ॲक्सिडेंट काय होते, शाळेतली पोरं काय तऱ्हेने जातात, गाडीवाले घसरून पडतात.
हे
याची काय त्याची दखलच कोण घ्याय ना हो?
यावर स्थानिक नागरिक किंवा म्हणून तुम्ही हे करता, पण आमदारांच्या काही लक्ष घालतात का?
आबा आमदारांनी घातलं होतं लक्ष, पण ते काय झाले आता ते लाडकी बहीण अमुक तमुक आल्यामुळे ते सांगतात की आता त्याच्यामुळे ते पैसे गेले,
अच्छा.
असं झाले. नाही तर माझ्या आमदारांनी घातलं होतं लक्ष, पण आता चालूच आमदार काय बघत आ- कुठे मुळशीला कोण जायचं बघायला.
अच्छा अच्छा.
स्थानिकांनी वेळोवेळी तक्रारी नोंदवल्या असून रस्ता दुरुस्तीचं काम तातडीनं हाती घेण्याची मागणी वारंवार केली आहे. मात्र अद्यापही संबंधित विभाग आणि लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष दिलेलं नाही. नागरिकांच्या मते आमदारांनी या प्रश्नावर पूर्णपणे दुर्लक्ष केलं असून दुरुस्तीच्या आश्वासनावरच वर्षानुवर्ष दिवस ढकलले जात आहेत. परिणामी अपघाताचा धोका वाढत असून जनतेमध्ये संतापाची लाट उसळली आहे.